नमस्कार. नमस्कार ताई.
नमस्कार.
माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देत आहोत, तर समयवाती, फुलवाती किंवा म्हणजे हाताने वाती करण्याचा गृहउद्योग, तर या गृहउद्योगाची माहिती घेण्यासाठी आज आपल्याकडं कोपरगाव येथून ताई आले, अहमदनगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, सॉरी अहिल्यानगर जिल्हा कोपरगाव येथून ताई आलेले आहेत आपल्याकडे मी माहिती घेण्यासाठी.
हो, आहे.
तर आज ताईंनी आपल्याकडून ताईंना आपण सगळी माहिती दिली आहे मशीनची. ही फुलवातीची मशीन आहे, समयवातीची मशीन आहे आणि हाताने करण्याचा जो गृहउद्योग आहे याचाही मी ताईंना सगळं माहिती दिली इथं. तर आज आपण ताईंना विचारू की झालं कसं वाटलं वगैरे. ताई
खूप छान वाटलं आणि इतकी सुंदर माहिती दिली ताईनी आणि आमचा इतका विश्वास बसला की आता आम्ही हे काम घेऊनच जाणार.
हो, फायनल फायनल झालंय.
फायनल खात्रीने फायनल झालं. आणि असं नाही की आम्ही तिघीच आहोत, आम्हाला जोडलेलं अजून पण आमच्या बचत गटात आहे, त्या
आहे.
ताईंचे बचत गट आहे इथं.
पण तितक्याच कन्फर्म आहे. आता आम्ही आता दुसरीकडे काही जात नाही तुम- तुम्हाला सोडून.
हा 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 तेच ना. ते अडीच हजाराची जी माहिती मी आता ते सांगते तुम्हाला, म्हणजे इतर महिलांना ती कळेल बघा.
हो, नक्की.
आपण हा जो छोटासा गृहउद्योग सुरू केलाय महिलांसाठी अडीच हजार रुपये भरून, तर त्याच्यामध्ये तुम्हाला तीन महिने काम दिलं जातं आपल्याकडून आणि तीन महिने तो जो कॉटन दिला जातो ना तो माझ्याकडून फ्री दिला जातो तुम्हाला तो कॉटन. मग त्या कॉटनच्या तुम्हाला ज्या वाती आवडतात ना त्या तुम्ही मला बनवून पाठवायच्या आहेत. त्या बनवून पाठवताना तुम्हाला पोस्टा पोस्टाने आपल्याला देवाणघेवाण होत असते.
फुलवाती
पोस्टाने एक साईडने पाठवताना जो जो खर्च असतो तो माझा असतो आणि एक साईडने जो असतो तो तुमचा खर्च असणार आहे पाठवतानाचा. आणि जेव्हा त्या वाती तुमच्या माझ्याकडे येतात ना तर तेव्हा तुम्हाला त्याचा तीनशे रुपये पेमेंट केलं जातं.
केलं
आणि जर तुम्ही वस्त्रमाळ बनवल्या तर वस्त्रमाळ आपल्याला पॅकिंग करायची आहे. हे हे बघा, ह्या ज्या वस्त्रमाळा आहेत ह्या अशा पॅकिंग करून द्यायच्या तुम्हाला, तर याचे तुम्हाला साडेतीनशे रुपये दिले जाणार आहेत. तर असं तुम्हाला लगेच तुमचा माल माझ्यापर्यंत पोहोचला की लगेच तुमचं पेमेंटही होतं आणि तुम्हाला डबल दुसरा मालही पाठवला जातो.
बरं, पाठवलं जातं.
तर अशा पद्धतीने हा गृहउद्योग. आणि या व्यतिरिक्त जर तुम्ही इतर महिलांपर्यंत पण हे पोहोचवलं, समजा हे साखळी पद्धत वगैरे कसं तसं काही नाहीये, हे फक्त एक महिलांनी महिलांच्या उद्योग म्हणजे विकासासाठी दिले साथ, म्हणजे प्रत्येक महिलेपर्यंत हा गृहउद्योग पोहोचला पाहिजे, आपला हा घराघरात गेला पाहिजे. आजकाल प्रत्येक भरपूर महिलांना गरज आहे घरात बसून काम करण्याची समजा.
तुमच्या मार्फत कामच मिळेल थोडक्यात.
हा, तर आपल्याला तिथपर्यंत नेऊन पोहोचवायचंय आणि त्याचं तुम्ही जी मेहनत करणार आहात ती त्या महिलेपर्यंत नेऊन पोहोचवण्याची, तर त्याचंही बेनिफिट तुम्हाला त्याचं मिळणार आहे समजा.
आणि मेहनतीचं फळ पण मिळेल, तो प्लस पॉईंट.
हा, मेहनतीचं फळ मिळत आहे आणि इतर महिलांना घरी बसून कामही मिळतं. अगदी आरामशीर हे काम करायचे तुम्हाला, घरातलं काम करून सगळं हे करून पुढे जाण्याची गरज नाहीये, फार खूप कष्ट पण नाही करायचे याच्यात, अगदी रिलॅक्समध्ये तुम्हाला काम करायचंय.
हो, बरोबर. हो,
मग असं हे जे तीन महिन्यासाठी तुम्हाला काम दिलं, तीन महिने तुमचे कंप्लीट झाले की तुमची जर इच्छा असेल की नाही आपण पुन्हा रिन्युअल करावं, तर मग पुन्हा तुम्ही अडीच हजार रुपये भरून आपल्या गृहउद्योगात रिन्युअल करू शकता समजा. तर अशा तुम्ही हा गृहउद्योग हे करता. आणि ही जी मशीन आहे ती आपली, ते ही मशीन पण तुम्ही जेव्हा घेतात तर तेव्हा त्याच्यात तुम्हाला प्रत्येक वेळी ही जी फुलवातीचं मशीन आहे ह्या मशीनमध्ये तुमचा दिवसाचा दोन किलो माल रेडी होतो आठ तासात कन्फर्मली. याच्यावर आम्ही स्वतः डेमो घेतलेला आहे, त्यामुळे तुम्हाला मी इथं जे सांगितलं जातं ना ते कन्फर्मली सांगितलं जातं तुम्हाला की दोन किलो म्हणजे दोन किलोच होणार याच्यावर माल. म्हणजे इथं पुढे असं हे दाखवलं नाही जात नाही की तुम्हाला आज दिवसाचे हजार रुपये भेटतील असं नाही, इथं दिवसाचे तुम्हाला पाचशे रुपयेच मिळणार आहे त्याच्यावर.
बरोबर. खात्रीशीर
हा, इथे रोज काम केलं तर तुम्ही पाचशे रुपये याच्यावर कन्फर्मली कमवणार आहात या मशीनवर. याच्यावर या मशीनवर तुम्हाला पॅकिंगचं मशीन, कॅरी बॅग, स्टिकर हे सगळं तुम्हाला दिलं जाईल त्याच्यामध्ये.
सगळं दिलं जातं.
जी समय मशीन आहे त्याच्यातही तसंच आहे. तुम्हाला समजा पाचशे रुपये किलोनी रॉ मटेरियल दिला जातो तुम्हाला आणि साडेसहाशे रिटर्न घेतलं जातं. आपण एक वर्षाचं ॲग्रीमेंट करतो, ते ॲग्रीमेंट पण तुमचं नंतर वर्षानुवर्ष रिन्युएबल केलं जातं. तर ह्या अशा पद्धतीत आपल्या ह्या गृहउद्योगाचं काम आहे. तर ज्या ज्या महिलांना आता ह्या ताई जशा कोपरगावरून आपल्याकडे आलेल्या आहेत, तसं ज्या ज्या महिलांना खरंच काम करण्याची उत्सुकता आहे, आपल्या माऊली गृहउद्योगाशी जॉईन होऊन काम करायचंय, त्यांनी खरंच या आमच्या या गृहउद्योग माऊली गृहउद्योगाला भेटही देऊ शकतात तुम्ही, किंवा तुम्ही ऑनलाईन पण जॉईनिंग केली तरी तुम्हाला घरपोच तुमचं जे प्रोडक्शन आहे, साहित्य आहे आमचं कॉटनचं वगैरे, ते तुम्हाला घरपोच मिळू शकतं. तर असंच आपल्या या महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले जातं, हाच माऊली गृहउद्योगाचा ध्यास आहे. तर असंच ह्या ताई जशा आपल्या इथं आल्या तशा तुम्ही या इथं माऊली गृहउद्योगाला भेट देऊन तुम्ही इथे जॉईन होऊ शकता. ताई तुम्ही आलात इथं आम्हाला भेट दिली त्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. आणि तुमच्या पुढील <laughs> तुम्ही इतर महिलांना काय सांगू शकता?
आणि तुमचे पण खूप आभार, तुम्ही आमच्यासाठी वेळ काढला, आम्हाला इतकी छान माहिती.
आता भरपूर जणांच्या कमेंट असतात आपल्याला की युट्यूबवर मी फोन उचलत नाही वगैरे, त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
हो, नाही तसं काही नाही. बऱ्याच वेळा असं होतं की ताई पण खूप कामात असतात आणि त्यांनी हो, आणि जसं आम्हाला तुम्ही सक्षम केलं आणि जेव्हा कॉल केला ना त्यांनी पटकन उचलला पण, आणि कामाची घाई असल्यामुळे त्यांनी आम्हाला खूप समजून घेतलं, आम्ही पण त्यांना समजून घेतलं.
आम्ही सगळ्या महिलांना सक्षम करूच ना मग परत. हा,
आणि इथं येण्याचं आमचं असं होतं की ताईंना भेटणं आम्हाला खूप म्हणजे इतकं गरजेचं होतं की त्यांचा स्वभाव ज्यावेळेस युट्यूबवर बघितला त्यावेळेस खरंच मनापासून वाटलं की या व्यक्तीला भेटावं, आणि भेटून त्यांनी माहिती पण इतकी छान दिली आणि प्रत्येक बाईच्या हाताला घरी बसून काम देत आहेत.
गरजेचं.
अगदी सहज सरळ सोप्या मार्गाचा लोकांना शोध असतो, पण आम्हाला घर बसल्या मिळतं, यात आम्ही खूप धन्य आहोत की आम्हाला मॅडमने, आणि खरंच तुमचे खूप धन्यवाद की आम्हाला इतकी छान माहिती दिली <laughs> आणि अगदी घरच्यासारखं त्यांनी ट्रीट केलं आम्हाला, याच्यात आम्हाला खरंच आनंद
Thank you. असंच
छान सांगायला लागलं, बरोबर आहे.
वाटतोय.
खूप महिलांना असं गैरसमज होतो की ताई तुम्ही फोन उचलत नाही, तुम्ही फक्त व्हिडिओसाठी हे करतात वगैरे, व्हिडिओ करतात वगैरे.
नाही असं काही नाही, उचलतात त्या फोन आणि सांगतात सगळ्यांना.
कारण मी पण एक तुमच्यासारखीच गृहिणी, मलाही सगळं म्हणजे संसार सांभाळून मलाही काम करायचंय, पण याच्यात आपल्या सगळ्या महिलांसाठी उभं राहायचंय, त्यामुळे मी जास्तीत जास्त प्रयत्न करते सर्वांचे फोन उचलण्याचा.
हो,
पण कोणाचा फोन नाही उचलला तर मेसेज वगैरे टाकून ठेवायचा, मी नक्कीच मेसेजला रिप्लाय द्यायचे. धन्यवाद.
आणि जसे आपल्याला सणवार असतात तसं ताईंना पण असतात, जसे आपण बिझी तसे त्याही बिझी, थोडं समजून घ्या आणि कॉल उचलतात याची खात्री धरा, तुम्ही कुठे जात नाही.
एकमेकांना समजून घेतलं तर समजून घेऊनच आपल्याला पुढे जायचंय.
हो, हाताला हात द्या आणि पुढे जा.
हो, येस, धन्यवाद.